नमस्कार मित्रांनो, मी राहुल तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज तारीख आहे तीस नोव्हेंबर आणि मागच्या दोन वर्षापूर्वी मी ही बाईक विकत घेतली होती आणि आज माझ्या बाईकला दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत. आज माझ्या बाईकचा सेकंड बर्थडे आहे.
गुड मॉर्निंग गाईज. तर सकाळचे साडेसात वाजलेत आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज माझ्या गाडीला दोन वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आजपर्यंत मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती माझ्या गाडीला कधी इंट्रोड्यूस केलं नाही. हां, मागे एकदा जे श्रीकांत आणि राकेशच्या गाडीची डिलिव्हरी घ्यायला जेव्हा गेलो होतो आपण दसऱ्याच्या दिवशी, त्या दिवशी मी गाडी दाखवली होती. पण आजचा हा दिवस माझ्यासाठी आणि माझ्या गाडीसाठी खूप स्पेशल आहे आणि हा स्पेशल बनवण्यासाठी मी खास हा व्लॉग शूट करतोय आज. ठीक आहे, तर मग सकाळची आणि जी काही थोडीफार माझी पर्सनल काम आहे ती उरकतो आणि त्यानंतर पूर्ण वेळ गाडीसोबत. हे बघा माझ्या ब्लॉगची तारा. Okay okay, it's fine it's fine. ओ ओ ब्लॉगच्या नादात भांडं जाळलं. ब्लॉगच्या नादामध्ये कामं वाढवून घेतली. ठीक आहे, आता हे पटपट उरकायचंय मला. माझा क्लास आहे नऊ वाजता, मला एफ सी रोडला पोहोचायचंय आणि आता वाजले सव्वा आठ. मला पटपट आवरायचंय आणि निघायचं. चहा उकळतोय तोपर्यंत सगळं साफसफाई करून घेतो, म्हणजे पटकन चहा पिऊन निघायला होईल. चहा बनलाय आणि कसं आहे ना, कपाने चहा तेच पितात ज्यांना चहाची आवड नसते. ज्यांना चहा आवडतो ना ते असा ग्लासने चहा. हां, छान झालंय. तर काइंड ऑफ डेली ब्लॉगसारखं मी कधी आजपर्यंत ब्लॉग शूट केला नाही आहे. हा माझा फर्स्ट डेली ब्लॉग असेल जो की स्पेशल आहे माझ्या बाईकसाठी आणि माझ्यासाठी, कारण आज माझ्या बाईकला दोन वर्ष पूर्ण झाले, जे की मी तुम्हाला सांगितलं मागाशी. ठीक आहे, आज हे कदाचित माझ्या तोंडातनं खूप वेळा निघू शकतं की हा माझा स्पेशल डे आहे माझ्यासाठी, बाईकसाठी. थोडं सहन करा. ठीक आहे, मी पटकनी चहा पितो आणि निघतो. कुठलं हेल्मेट घालू, हे घालू की हे घालू, हे घालू की हे घालू. आज डे स्पेशल आहे, हेल्मेट पण स्पेशल. चला तर मग चल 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 चल. काय राहिले का, काय राहिले का?
ही माझी बाईक. हा आज बड्डे, पण अजून मी हिला वॉश केलेलं नाही आहे. ठीक आहे, आता माझे थोडे कामं उरकतो सकाळचे आणि त्यानंतर मग गाडीला वॉशिंग वगैरे करून मस्त स्वच्छ करून भेटतो मी तुम्हाला. गिअरअप झालेलो आहे, आता पटकन निघायचं आहे मला, एफ सी रोडला पोहोचायचं आहे. भरपूर लेट झाला आहे. काय की अजून माझा मोटो ब्लॉगिंग सेटअप तयार झालेला नाही आहे, चिन माउंट नाही आहे माझ्याकडे आणि कॅमेरासुद्धा मी अजून घेतलेला नाही आहे. ऑन the way आहे आपला कॅमेरा आणि आपल्या चॅनलवरती तुम्हाला मोटो ब्लॉगसुद्धा बघायला भेटणार आहे. तर सध्या तर, तर निघूयात. गाडीला कोल्ड स्टार्ट करतो. पेट्रोलसुद्धा टाकलेलं नाही आहे, पेट्रोल पण कमी आहे गाडीमध्ये काल, कारण पेट्रोल भरायलाच गेलो नाही, कामं होती, कामाच्या नादात राहून गेलं. आज आता पेट्रोल पण भरावं लागेल आणि गाडीला वॉशिंगसुद्धा करायचं आहे. भरपूर काम आहेत आणि तुझा स्पेशल डे आहे ना आज, तुझा स्पेशलच बनवणार. काय झालं, पेट्रोल आहे की नाही? इथं पण सारखी गर्दी असते राव पेट्रोल पंपवर. असं म्हणतात की शोधलं की देवसुद्धा सापडतो, पण पुणे मुंबई सारख्या ठिकाणी ना शोधलं की पार्किंग नाही सापडत. पण आज सकाळी त्यामुळं पार्किंग भेटलं. चला क्लासला जाऊया.
ओके फाईन, तर क्लास झालाय, बारा वाजलेत, आता शॉपवरती जावं लागेल. अजून आता दुपारची वेळ झाली त्यामुळे ट्रॉफिक सापडेल. चला पटकन निघतो, कारण भरपूर ट्रॉफिक लागणार रस्त्याने.
पोचलो. कसं आहे ना, काही गोष्टी आयुष्यात परमनंट असतात, त्यापैकीच मित्र हे सुद्धा. तसंच आज माझ्या एका मित्राने मला त्याच्या घरी जेवायला इन्व्हाइट केले. सो आता मी आलो आहे तिथं जेवायला त्यांच्या घरी. चला तर त्याला पण भेटवतो मी तुम्हाला. याआधी तुम्ही भेटलात त्याला, आत्ताही भेटवतो. हां, असं आम्ही न नॉक करता मित्रांच्या घरात घुसतो. <laughs>
Hi bro, WhatsApp.
मस्त. तर हा माझा मित्र प्राशिष, हे बघा त्याचा सेटअप बघा. बस असाच एक दिवस आपला यूट्यूबचा सेटअप असेल. हा
मग आज काय शूट करतोय तू?
काय नाही, आज आपल्या बाईकला दोन वर्ष काय नाही आज आपल्या बाईकला आहे ना दोन वर्ष कंप्लीट झाले. त्याच्यासाठीच हा ब्लॉग जो की बाईक आणि माझ्यासाठी स्पेशल आहे, म्हणून आज शो हां म्हणून आज हा काय म्हणतात त्याला स्पेशल ब्लॉग शूट करतोय.
कारवाशवर. अच्छा, कारवाशवर दोन वर्ष कम्प्लिटेड सक्सेसफुल.
येस, हे बघ, हे असं ती डायरी आणि हे टी शर्ट भेटले. तुझं पण घेऊन टाक लवकरच क्लासमधनं.
One hour later.
हा, तर फायनली पोचलोय शॉपवरती. हे माझं शॉप आहे, वरच्या साईडला पण आहे. सकाळी आठ वाजता काहीतरी गेलो होतो मी आणि आत्ता मी शॉपवरती आलोय. आत्ता वाजले दोन. आता इथून पुढचा जो वेळ असेल तो असेल फक्त आणि फक्त बाईकसाठी. आता बाईक वॉशिंग करायची, त्यानंतर हार वगैरे थोडंफार बाईकला काहीतरी आज स्पेशल वाटलं पाहिजे असं काहीतरी करायचंय. तर आत्ता मी वायसीएमला आलोय, थोडं छोटंसं काम होतं. तर वायसीएमला आलो होतो रक्तदान करायला. दरवर्षी मी माझ्या बड्डेला म्हणजे माझ्या बर्थडेला जे की सहा नोव्हेंबरला असतो तेव्हा मी रक्तदान करत असतो. यावेळेस मला चान्स नाही भेटला, मी नेमका कामात होतो. पण नोव्हेंबर महिन्यात मी रक्तदान केलं आहे. योगायोगाने मला ही ऑपॉर्च्युनिटी भेटली. जो माझा निश्चय आहे की दरवर्षी मी जे रक्तदान करतो नोव्हेंबर महिन्यात तो अखंडित राहिला. ज्याला मदत हवी होती त्याची मदतसुद्धा पूर्ण झाली. तर आत्ता इथं मला एक गोष्ट जाणवली. मी वायसीएमला गव्हर्मेंट हॉस्पिटलला आलो आहे आणि या गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये सुद्धा रक्ताचा तुटवडा आहे. एवढं सांगू इच्छितो की तुमच्या आसपास जे कोणी आहे ना त्यांना रक्ताची गरज आहे, तर तुम्हीसुद्धा रक्तदान करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल ना तेव्हा तेव्हा रक्तदान करा. ॲटलिस्ट वर्षातनं एकदा तरी रक्तदान. आज माझा बड्डे नाही पण माझ्या गाडीचा बड्डे आणि माझ्या बड्डेला नाही देता आलं पण माझ्या गाडीच्या बड्डेला मी आज रक्तदान केलं आहे आणि एखाद्याची मदतसुद्धा पूर्ण झाली. यापेक्षा मोठी गोष्ट नाही आहे माझ्यासाठी.
ही माझी बाईक, जे की मी याला काळा अश्व असं म्हणतो, जे आहे Apache two hundred four V with riding modes, with three riding modes, जे की पॉवर आहे twenty point fifty four B H P आणि याचा टॉर्क आहे up to nine thousand plus R P M.
Take that. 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 Take that.
गेल्या दोन वर्षात मी या गाडीला घेऊन गोकर्णा, गुजरात, कर्नाटक, त्यानंतर असे बरेच असे दोन तीन स्टेटमध्ये मी ही गाडी घेऊन गेलेलो आहे. महाराष्ट्रातनं दुसऱ्या स्टेटमध्ये तीन स्टेट झालेले आहेत माझे आणि असंख्य शहरांमध्ये मी ही गाडी फिरवली आहे. आजपर्यंत मला या गाडीने एकदासुद्धा दगा दिलेला नाही आहे. याआधी मी यूट्यूबवरती ॲक्टिव्ह नव्हतो, त्यामुळं मी या जर्नी तुम्हाला दाखवू शकलो नाही, पण याचे फोटो माझ्या Instagramवरती तुम्हाला भेटून जातील. इथे तुम्हाला माझी इथे खाली तुम्हाला माझी प्रोफाईल I D भेटेल, जाऊन नक्की फॉलो करा. या बाईकवरती मी एक खूप मोठी राईड प्लॅन करतोय माझ्या मित्रांसोबत. जानेवारीमध्ये ती राईड असेल लवकरच. आजपर्यंत या बाईकने मला खूप साथ दिली. काय नाही, हा व्हिडिओ फक्त माझ्या बाईकसाठी. सनसेटची वेळ झालेली आहे, थोड्याच वेळात अंधारही पडेल. अजून मला गाडीला हार वगैरे लावायचा आहे, थोडे दोन तीन कामं आले मध्ये, तुम्ही पाहिलंच व्लॉगमध्ये, त्यामुळं थोडा लेट झाला. आज मला पूर्ण वेळ माझ्या गाडीला द्यायचा होता. राईड वगैरे काही करणार नव्हतो, थोडं गाडीसोबत सेलिब्रेशन करणार होतो. पण ठीक आहे, आज थोडंफार काहीतरी सेलिब्रेशन करूया, हार वगैरे लावूया, अंधार पडायच्यात ते सगळं करून घेऊया.
दहा रुपयाची नागिनीची पानं.
हार कसा दिलाय? हा ना एक.
आजपर्यंत अशीच साथ दिली ना, तशीच इथून पुढं पण साथ दे. बाकी काय. तर हा होता माझ्या डेली व्लॉग्सपैकी माझा पहिला प्रयोग. आणि आज माझ्या गाडीचा बड्डे पण होता, त्यामुळे माझ्याकडे कारणसुद्धा होतं व्हिडिओ शूट करायला आणि नकळत चांगल्या गोष्टीसुद्धा आज घडल्या. तर ठीक आहे, that's it for the day. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, कारण त्याने मला मोटिवेशन भेटेल आणि मी अजून व्हिडिओ बनवेल. आपली थोड्याच दिवसात एक मोठी लाँग राईड प्लॅन केलेली आहे आपण, त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. आणि येत्या वर्षात माझं टार्गेट असणार आहे की मी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवावे आणि चॅनल जास्तीत जास्त ग्रो करावं. हा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.